की अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात खूप कमी निधी दिला आहे, म्हणजे अन्याय आहे. म्हणजे भाजपने काय केलं की कुठेतरी लोकसभेमध्ये जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली, तो राग येऊन त्यांनी अतिशय कमी स्वरूपाचा निधी महाराष्ट्राला मंजूर केला आहे. म्हणजे एक जर आपण बिहार आणि आंध्र प्रदेश जर पाहिलं तर सत्तर हजार करोड, ऐंशी हजार करोड रुपये निधी दिला आणि महाराष्ट्राला या संतर या अर्थसंकल्पामध्ये जवळपास बारा ते पंधरा हजार करोडपेक्षा कमी आहे आणि उलट टॅक्स देणारं सर्वात जास्त मोठं राज्य जर कोणी असेल तर ते महाराष्ट्र आहे. तो अन्याय आहे. ही भावना तुम्ही जी आमची वरती पोहोचवावी ही आपल्याला विनंती आहे. आणि दुसरा विषय असा आहे की मागच्या आठवड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जे विशालगड आहे त्या गडावर काही समाजकंटकांनी एकाच धर्माच्या लोकांना, ठराविक लोकांना टार्गेट केलं, त्यांची नासधूस केली, घरं तोडले, घरावर हमले केले आणि त्यांच्या घरातून वस्तू चोरण्याचा सुद्धा प्रयत्न केला. म्हणजे कित्येक लोकांच्या कपाटातून पैसे गेले, चांगल्या वस्तू घेऊन गेल्या. हा एक पूर्वनियोजित काहीतरी होतो आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांचा हातभार आहे. आमची पक्षाच्या वतीने आपल्याला मागणी आहे की ज्या लोकांनी विशालगडावर हमला केला, घरावर हमला केला, त्या चोरी केली, त्या ठिकाणी नासधूस केली, त्या लोकांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. आणि आमची विनंती आहे की दोघं मागण्या ज्या आहेत आपण गृहमंत्र्यापर्यंत पोहोचावी ही नम्र विनंती.